कामं
पहले तुम्हारे पूरे मेंबर्स को नहीं क्या नंगा करके है तो उसी ग्राउंड के ऊपर लेके जाएंगे. उसके अंदर अगर ये ग्राउंड के ऊपर अगर एक इंच भी अगर वहां पे कंस्ट्रक्शन करे तो हाँ? रुकाने का मेरा काम है. ये लोग काय के लिए जाएंगे? चेयरमैन के रिश्तेदार नहीं है हाँ? चेयरमैन साहब को भी बोलो, दूसरे धांधलियों के अंदर हम खामोश बैठ जाएंगे उसमें, हाँ? लेकिन ये धांधली के अंदर नंगा करके निकाल डालेंगे हम हाँ? आमखास की जमीन के मामले में हम एक इंच जगह नहीं देने वाले. तुम्हारे पूरे मेंबर्स को बोल डालो, या अगली मीटिंग में आएंगे ना, मीटिंग में से उठा के लेके जाऊंगा उनको सबको.
अभी चलना है, अभी चलना है, अभी एफ I R करने चलना है. आप किसी भी वाला कौन चला रहा वो कौन काम लिया एफ I R करो.
डिस्ट्रिक्ट वक्फ ऑफिसर तुम है, हा? तुमने एफ I R register करना, अभी सी ओ से बात करना, हा? नहीं तो मैं तुम्हारे को उठा के लेके जाके नहीं क्या वही खड्डे के अंदर डाल दूंगा जो आमखास के अंदर तुमने खोद के लगाए.
चलो, मैं अभी भिजवा, चलो.
चलो चलो चलो.
चलिए, जाते नहीं साथ में.
कल जाके आया डिस्ट्रिक्ट वक्फ ऑफिसर, अभी तक एक लेटर इशू नहीं कर सकता है ये काम किस बेसिस के ऊपर हो रहा है करके. सरकार के क्या बाप की जगह है क्या वो?
imtiaz jaleel ज्या व्यक्तीवर ओरडत आहेत, ज्याला धमकावत आहेत, तो वक्फ बोर्डचा अधिकारी आहे. जिथे जलील बसलेत ते वक्फ बोर्डाचं कार्यालय आहे. chhatrapati sambhajinagar येथील एका मैदानावर सरकारी कार्यालयासाठी बांधकाम सुरू करण्यात आलं होतं. ती जमीन वक्फ बोर्डाची आहे आणि वक्फ बोर्डाचीच कार्यालयं तिथं उभारली जाणार आहेत. तिथे जाऊन imtiaz jaleel यांनी ते काम थांबवलं आणि थेट वक्फ बोर्डाच्या कार्यालयात जाऊन त्यांनी अधिकाऱ्याला जाब विचारला. त्यावर वक्फ बोर्डाकडूनही उत्तर देण्यात आलंय.
काही शिल्लक ओपन ग्राउंड्स राहिलेले आहे आपल्या शहरामध्ये आणि आमखास मैदान जे आहे ना ते किती एक वर्षापासून याचा उपयोग फक्त खेळासाठी होत होता. उसमें आपण दिवसभर येथे बघितलं असेल की कुठेतरी कोणत्याही टुर्नामेंट, काही फुटबॉलचा असू द्या, क्रिकेटचा असू द्या किंवा दुसरे काही स्कूल्सचे एक्झिबिशन्स असू द्या, हे सगळं या ग्राउंडवरच होतं. आता आम्हाला अचानक हे कळवण्यात आलं की इथे वक्फ बोर्डांनी हे जमीन अलॉट केलेली आहे, त्याचं टेंडरही काढलं आणि त्या टेंडरप्रमाणे इथे तीन वक्फ बोर्डचे ऑफिसेस येणार आहे. याचा अर्थ हे आहे की अर्धी जमीन जे आहे वक्फ बोर्डाची, हे आमखास मैदानची, ते क- त्याचा उपयोग कशासाठी तर ऑफिसेस. आता तीन ऑफिसेस बांधणार, मग याच्यासाठी रास्ता अ, देण्यात येईल. आता याच ग्राउंडवर एक स्टेडियम व्हायला पाहिजे, अनेक वर्षापासून इकडच्या लोकांची, शहरवासियांची मागणी अ, आहे. वक्फ बोर्डाने आम्हाला एन ओ सी दिलेली आहे इथे स्टेडियम बांधण्यासाठी आणि अब्दुल सत्तार जेव्हा मंत्री होते त्यांनी त्याचा सगळा प्रपोजल तयार अ, केलेला आहे. आज नाही तर उद्या इथे स्टेडियम आम्ही बांधणारच, इथे स्टेडियम होणारच, पण गुपचूप असा प्रकारे तुम्ही इथे ऑफिसेस बांधण्यासाठी हे जागा घेत असेल तर आम्ही स्पष्ट शब्दात तुम्हाला सांगतो, मी आता वक्फ बोर्डच्या अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलेलं आहे की तीन ऑफिसेस तर सोडा, एक इंच जागा, एक इंच जागा या आमखास मैदानवर आता आम्ही कुठल्याही प्रकारच्या कोणत्याही तुमच्या ऑफिसेससाठी कोणत्याही कार्यासाठी आम्ही देणार नाही.
म्हणून आम्ही त्यांना सगळ्यांना सांगितलेले आहे की जे तुम्ही लेवलिंग केलेले आहे, जे गड्डे केलेले आहे आ, आणि जे इतका जोरात काम सुरू होतं, म्हणजे असं की कोणीही याचा विरोध करायला नको, पण शहरवासियांचा आणि विशेषकर बुड्डी लाईनमध्ये राहणारे जे लोक आहे त्यांची मागणी आहे की इथे स्टेडियम व्हायला पाहिजे आणि हे स्टेडियम आम्ही करणार आहे.
की तत्कालीन मंत्र्याने हे प्रशासकीय मान्यता केली होती आणि पी डब्ल्यू डीला टेंडर काढण्यासाठी दिलं होतं. तर त्यामध्ये हे प्लॅन सादर करण्यासाठी सांगितलेलं आहे की प्लॅन कसा होणार आहे नेमका. त्यावेळेस आम्ही तपासणी केली तर वक्फ कार्यालयातून याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची जी आहे तर एन ओ सीची मागणी करण्यात आलेली नव्हती आणि मुख्य कार्यकारी अधिकारी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणून त्या बैठकीला उपस्थित होते, जे कलेक्टर ऑफिसमध्ये झाली होती बैठक.
थोडक्यात म्हणजे हे जमिनीसाठी नाही आहे, तर तुम्हाला जी दमदाटी केली त्यासाठी तुम्ही बोलायला आले, एवढंच म्हणायचं का?
नाही नाही, असं कसं, आम्ही तर कॉल डेव्हलपमेंट करतोय ना, ऑफिस व्हायला नको का?
काय अरे, ऑफिसचा वेगळा विषय झाला.
आपण सांगा.
आता परवानगीच नाही तुम्ही तुम्ही दिलेले, मग कसं काय व्हायला पाहिजे?
हा नाही, ठीक आहे ना, ते तपासू ना आम्ही. त्याच्यामध्ये जर चुकीचे काही झाले तर वक्फ ऍक्ट प्रमाणे आम्ही शंभर टक्के कारवाई करणार.
इम्तियाज जलीलचं पण ऑब्जेक्शन नाही. ते म्हणतात कार्यालय करा, पण तुम्ही दुसऱ्या जागेत करा ना, तिथं ते स्टेडियम तिथं आलं,
हा,
ठीक आहे ना, या ना म्हणा चर्चा करायला, चर्चेतून मार्ग काढू ना आपण.
स्टेडियमला राहू द्या.
येऊ राहिला ना ते.
मग.
तर आमखास मैदानावर महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ, अल्पसंख्याक आयुक्तालय आणि मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यालयाची इमारत बांधण्याचा निर्णय माजी अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांनी ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये घेतला होता. ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी या कामाला प्रशासकीय मान्यता मिळाली. राज्य शासनाने एका इमारतीसाठी पंधरा कोटी असे तीन इमारतींसाठी अजित पवार यांनी निधी देण्यासाठी फेब्रुवारी पंचवीस मध्ये मान्यताही दिली. हे सर्व निर्णय उच्च स्तरावर घेतले गेलेत, यामध्ये वक्फ बोर्डाचं देणं घेणं नाहीये अशी माहिती वक्फ बोर्डाचे चेअरमन समीर काझी यांनी दिली आणि imtiaz jaleel यांना उत्तरही दिले. त्यामुळे मैदानातील बांधकामावरून दोन मुस्लिम नेतेच भिडलेले पाहायला मिळत आहेत. सध्या हे बांधकाम बंद करण्यात आलं असून ते पुन्हा सुरू होतं का? imtiaz jaleel हे स्टेडियमसाठी आग्रही आहेत, ते पुढे जाऊन काय भूमिका घेतात ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण दोन मुस्लिम नेतेच वक्फ बोर्डाच्या जमिनीवरून आणि वक्फ बोर्डावरूनच वाद पेटल्याने यावर आता पुढे काय भूमिका घेतली जाते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.